नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. येत्या लोकसभा निवडणुकांसाठी आता राजकीय पक्ष संपूर्ण तयारीनिशी मैदानात उतरलेत. अशातच अनेक धक्के देणारे बदलही घडतायत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकमेव आमदार शरद सोनवणे यांनी मनसेला रामराम ठोकत हाती शिवबंधन घेतलंय. सोनवणेंचा शिवसेना प्रवेश राज ठाकरेंना मोठा धक्का देणार आहे. मात्र सोनवणेंच्या पक्षप्रवेशानं जुन्नरमधील शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळते. दरम्यान मनसेचे ग्रामीण भागात संघटनात्मक जाळं नसल्यामुळे आपण शिवसेनेत प्रवेश केल्याचं शरद सोनवणे यांनी म्हटलंय. स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतील प्रमुख अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे हे राष्ट्रवादीकडून SHRUR LOKSABHA लढवण्याची दाट शक्यता आहे. जर कोल्हे निवडणुकांच्या रिंगणात उतरले तर या दरम्यान त्यांची मालिका सुरू राहणार का याबाबत आता मतदारांबरोबरच प्रेक्षकांमध्ये उत्सुकता आहे. त्यामुळेच आता मालिकेच्या प्रक्षेपणाबाबत जिल्हा प्रशासनानं निवडणूक आयोगाकडून अभिप्राय मागवण्याचा निर्णय घेतलाय. जर कोल्हेंना उमेदवारी मिळाल्यास मालिकेचा मतदारांवर प्रभाव पडू शकतो. त्यामुळे मालिकेच्या प्रसारणाबाबत जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी निवडणूक आयोगाचं मत मागवलंय आणि त्यानंतरच याबाबत निर्णय घेऊ असंही स्पष्ट केलंय. माढ्यातून आपण लोकसभा लढवणार नाही असं जाहीर करत आपण लोकसभेची निवडणूकच लढवणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. काल पुण्यात लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांच्या नावांबाबत पवार यांनी पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली. यावेळी ते बोलत होते. आपण कोणाच्या भीतीपोटी नाही तर कुटुंबियांशी चर्चा करून हा निर्णय घेतल्याचं पवारांनी सांगितलंय. दरम्यान पक्षातील नव्या पिढीला संधी देऊ असं म्हणत यावेळी पार्थ पवारांच्या मावळच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा केला आहे. मुख्यमंत्र्यांनीच आपल्याला लाथाडलं असं म्हणत काँग्रेसमध्ये प्रवेश करू असं म्हणणाऱ्या खासदार संजय काकडे यांनी काल वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. काकडेंची पुण्यातून लोकसभा लढवण्याची इच्छा आहे, मात्र भाजपातून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्यानं गेल्या दिवसात काकडेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं जाहीर केलं होतं. दरम्यान कालच्या त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीने संभ्रम निर्माण झालाय. दरम्यान आपण एक मित्र म्हणून फडणवीसांच्या भेटीला गेलो होतो, मी काँग्रेस प्रवेशाबाबत ठाम असल्याचं काकडेंनी स्पष्ट केलंय. तरीही येत्या काळात काकडे नक्की काय करतील हेच पाहावं लागेल. सध्या भिगवण परिसरात वाळू माफियांचा चांगलाच उच्छाद पाहायला मिळतोय. दिवसाढवळ्या उजनी किनारी वाळू उपशाच्या बोटी दिसत आहेत, मात्र तरीही महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई होत नसल्यानं महसूल विभाग आणि वाळू माफिया यांच्यात साटलोटा आहे का अशी शंका येऊ लागली आहे. भिगवण परिसरातील अनेक भागात रात्री वाळू उपसा जोमात सुरू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसह मासे पकडणाऱ्या जाळीचं मोठं नुकसान होत आहे. दरम्यान यावर आता कारवाई होईल का असाच प्रश्न उपस्थित होतोय.
ईमेल आणि SMS बिलात 10 रुपये सवलत मिळत असल्यानं सध्या अनेक वीज ग्राहक याचा फायदा घेत आहेत. छापील बिलाऐवजी ईमेल आणि SMSचा पर्याय स्वीकारणाऱ्या ग्राहकांना 1 डिसेंबर 2018 पासून महावितरण बिलात 10 रुपये सूट देते. या गो ग्रीन सुविधेचा बारामती परिमंडलातील हजारो ग्राहक लाभ घेत आहेत. पेपरलेस काम होण्यासाठी आणि जलद प्रक्रियेसाठी अन्य ग्राहकांनीही याचा फायदा घ्यावा असं आवाहन महावितरणनं केलं आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.